आता यानंतरचा उपक्रम आहे कविता वाचन व अभिनय. यासाठी लागणारं साहित्य आहे भावपूर्ण कविता. आता हा जो उपक्रम आहे, या उपक्रमामध्ये, या कृतीमध्ये कविता वाचताना आवाजात चढ उतार येणे आणि याचं उद्दिष्ट आपल्याला कोणतं साध्य करायचं आहे, तर याचं उद्दिष्ट आहे रसग्रहण आणि भावपूर्ण वाचन. चला तर मग पाहूयात कविता वाचन व अभिनय. तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या वर्ग तिसरीतील विद्यार्थिनी एका कवितेचं सअभिनय गायन करते.
तुम्ही अंधारावर रुसा, हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. तुम्हा बोलविती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी, आनंदाच्या शिखरावरती खुशाल जाऊन बसा. हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. रडणे हा ना धर्म आपुला, हसण्यासाठी जन्म घेतला. भारत भूच्या आदर्शाचा मनी उमटू दे ठसा. हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर हसा, हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. तुम्हा बोलविती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी, आनंदाच्या शिखरावरती खुशाल जाऊन बसा. हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. रडणे हा ना धर्म आपुला, हसण्यासाठी जन्म घेतला. भारत भूच्या आदर्शाचा मनी उमटू दे ठसा. हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. सर्व मागचा विसरा गुंता, अरे उद्याच्या नकोत चिंता. बघा अरुंदो बाळांनो रे, तुम्हा खुणवितो कसा. हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा.
कविता वाचन अभिनयासह प्रकट करा.
प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर हसा, हसा मुलांनो हसा, हसा.
मुलांनो हसा. तुम्हा बोलवीती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी, आनंदाच्या शिखरावरती खुशाल जाऊन बसा. हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. रडणे हा ना धर्म आपुला, हसण्यासाठी जन्म घेतला. भारतभूच्या आदर्शाचा मनी उमटू दे ठसा. हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. सर्व मागचा विसरा गुंता, अरे उद्याच्या नकोत चिंता. बघा अरुण तो बाळांनो रे, तुम्हा खुणवितो कसा. हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा.
हां.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया, सांगाती गाऊया, राणीवणी गाती जशी रान पाखर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.